Satya आणि मंजू सोडणार घर. मंजूने घातली सत्याला मोठी अट. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. एकीकडे सत्या आणि मंजू एक झालेले आहेत, पण अजूनही सत्याचा मम्मी साहेबवर राग आहे आणि आता यासाठीच मंजू आपले प्रयत्न करताना दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे मंजू आणि सत्याला पूजेसाठी बसायचं असतं, पण त्याच वेळी या संधीचा मंजू फायदा घेते आणि ती सगळ्या घरच्यांसमोर म्हणते की जोपर्यंत सत्या मम्मी साहेबांना माफ करत नाही तोपर्यंत मी या पूजेला बसणार नाही आणि तिथून ती रागाने रूममध्ये निघून जाते. सत्या या सगळ्या गोष्टींचा विचार करतो आणि त्यानंतर मात्र सत्या मंजूची समजूत काढतो. तिला म्हणतो की तुझी अट मला मान्य आहे वाघमारे, मी तुम्ही जसं म्हणाल तसंच करेन, पण माझी सुद्धा एक अट आहे. यापुढे जर मम्मी साहेबांनी आपल्याला वेगळं करण्याचा प्रयत्न केला आणि हे आपल्या लक्षात आलं तर त्यानंतर मात्र मी या घरात राहणार नाही, आपण दोघं हे घर सोडायचं. तर सध्या तरी मंजूने सत्याला मोठी अट घातली होती आणि त्यानंतर सत्याने ती अट मान्य करून मंजूला सुद्धा ताकीद दिलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता सत्या आणि मंजू मम्मी साहेबांना माफ करणार का आणि त्यानंतर मम्मी साहेब पुढचा डाव काय खेळणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.